विद्यार्थी स्तर निश्चिती माहिती swiftchatवर भरत असताना आपणासमोर काही विंडोज ओपन होतात. पॅट महाराष्ट्र यावर क्लिक करा. आपणासमोर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा व सारांश पहा. तर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा हा पर्याय निवडा. आपणासमोर इयत्ता दिसतात. ज्या विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे ती इयत्ता निवडा. इयत्ता निवडल्यानंतर literacy and numeracy assessment one इयत्ता दुसरी ते पाचवी यावर क्लिक करा. आपण निवडलेल्या इयत्तासाठी पुढील पर्याय दिसतात. यामध्ये होय नाही हे दोन पर्याय दिसतात. होय यावर क्लिक करा. यानंतर सिलेक्ट अ रिस्पॉन्स यावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर विद्यार्थ्यांची यादी दिसते. प्रलंबित विद्यार्थ्यासमोर क्लिक करा. विद्यार्थी उपस्थित यावर क्लिक करा. आपणासमोर आता काही नियम या ठिकाणी दिसतात. नियम व्यवस्थित वाचल्यानंतर पुढे वाचन हा पर्याय दिसतो. इयत्तानुसार ज्या पर्यायामध्ये विद्यार्थी आहेत ते पर्याय निवडा. आपणासमोर गणित या विषयासाठी वेगळे स्तर आहेत, मराठी या विषयासाठी वेगळे स्तर आहेत. ज्या स्तरावर विद्यार्थी आहे ते स्तर निवडा. शेवटी सारांश पहा. सारांशमध्ये आपणासमोर विद्यार्थ्यांच्या कामगिरीचा सारांश यावर क्लिक केल्यानंतर लिटरसी अँड न्युमरसी असेसमेंट या टॅबवर क्लिक करा. आपण भरलेली माहिती, कामगिरीची नोंद आपणासमोर दिसते.